नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मी पण मस्त आहे. प्रथम श्री स्वामी समर्थ. आता काय झालं, आमचे हे आज खूप कंटाळून आलेले. मला म्हटले मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणामध्ये गरम गरम काहीतरी बनवतेस का? मी म्हटलं आता काय बनवू गरम गरम? तर मला म्हणाले धपाटे नाही तर थालीपीठ बनव. म्हटलं अहो धपाटे आणि थालीपीठ एकच. म्हटले पण त्याचं पीठ बनवलं नसेल ना? अहो म्हटलं तुम्ही कशाला काळजी करताय, इन्स्टंट पीठ आहे आपल्याकडे. मग काय केलं, 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसनाचं पीठ. मस्तपैकी पीठ मिसळून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं थोडा ओवा, लाल मिरची पावडर, हळद आणि काय करायचं आहे आता एक पेस्ट टाकली. तुम्ही म्हणाल आता ही हिरवी हिरवी पेस्ट म्हणजे कशाची पेस्ट टाकलीस? तर आता काय केले, मिरची, जिरा आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. पण त्याच्या अगोदर चवीनुसार मीठ टाकायला विसरायचं नाही बरं का, कारण मिठाशिवाय कोणताही पदार्थ बेचवच. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता किती मळायचं तर जास्त पातळही करायचं नाही पीठ आणि जास्त घट्टही करायचं नाही. चांगलं पीठ मळून घ्या. आता पीठ मळत मळत माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बघायची आहे, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. आता पीठ चांगलं मळून घेऊन घ्यायचं आहे आपण. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघता हे पण मला सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कोण कोण बघते. आता मस्तपैकी पिठात बघा मी मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटावर एक रुमाल ओला करून ठेवायचा आहे. तुमच्याकडे एखादं पांढरं सुती फडकं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. आता काय करायचं, मस्तपैकी हे काय करायचं, थालीपीठ आपल्याला जे आहे ते थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाण्याचा हात घेत घेत थापायचं आहे, जेणेकरून चांगलं थापून होतं. आता ह्याला होल पाडायचे आणि हे मस्त तव्याला तेल लावून ह्याच्यावर धपाटे टाकायचे आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. आणि हो, थालीपीठ चांगलं भाजून खायला घ्या आणि मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.